तर हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता, तर आम्ही आलेलो इथं. ए आता तुम्ही बघू शकता नवरीचा भाऊ बसलेला नाराज नाराज दिसतो आज. नवरी बघायची का? थांबा मध्ये जरा माणसांना बेजेत व्हायची.
हा झाला कर.
घे ना तू, काढ ना, मी तुला सपोर्ट करतो ना.
सांगता ना धर ना. हा.
तर हॅलो गायज, आम्ही आलेलो आहे, या बागेचं नाव नाही माहीत पण हां, कल्पना रिव्हर्स फार्म.
कल्पना रिव्हर.
हा,
आणि इथे हा स्विमिंग पूल दिसतोय
ते ताईचं लग्न होतं.
तर तुम्ही कधी बघलेलं नसेल.
एवढा मस्त. त्याच्यात मी अजून उडी मारलेली नाही, किती वंड आहे ते माहीत नाही सध्या तरी.
पण आम्ही पारलाय. वंड वंड काय त्याच्यात?
आणि हे आमचे ब्रदर्स 4-5 लोक ताईच्या लग्नाला आलेले आहेत तिकडे.
चार पाच लोक, चार पाच.
चला आता या, कमान बाय.
Come on, boy.
इकडं भाई लोक आपलं आहेत सगळं. हाय करा रे सगळ्यांनी. हा ए तू उठ.
हाय.
हा चला आता इकडे या फिराय माझी.
आता तिकडे तिकडे पण आहे करायचं.
हा मग इकडं मंडळी बसली आपली सगळी.
Oh my God. Hey, hello.
हा मग ही मावशी माझी बसले इथं झोपल्या हो. ए कुठून पडेल हो. हॅलो. हा चला आता आंघोळ धुवाय जाऊ. आंघोळ धुता का रे? चल जा आंघोळ धुवाय जा.
हा, धुतो धुतो, आंघोळ करायला या तुम्ही पण.
हा आजी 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 सांगते माझं नाही काढ, आजीच आपण काढू. हा बघ हे बाय कोणाचं आहे?
बाबू आहे तो.
बाबू ती मम्मीच वाटतं तिकडे. हा बाबूची मम्मीला पण भेटू आता. बघा बघा जेवल्या ना. हा ए तुला काय उडी मारायची आहे काय नदीत? उडी मारायची आहे तुला?
नाही, उडी नाही मारत तिथं, आता गरम झालाय तसा थोडासा, हातपाय धुवा लागला.
मग अरे इकडं पूल आहे ना. हा, आमची मम्मीच पण आहे इकडे. इकडे हा मम्मी बाटल्या घेऊन हिंडत आहे.
मम्मी राहिली.
कोणत्या बाटल्या आहेत? तारेची.
पिण्याचं पाणी आहे रे.
हो हो
चालू आहे काय?
चालू मग चालू आहे. बघ रे चालू आहे का नाही सांग. बस झाला चल.